सप्रेम जय भीम, जय क्रांती, जय ज्योती, जय शिवराय. मी Siddhartha More आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अकरा एप्रिल या दिवशी महात्मा जोतिराव फुले यांची जयंती असते आणि चौदा एप्रिल रोजी अर्थातच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असते. हा जयंती महोत्सव महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, तर संपूर्ण जगात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येकाच्या मनामनात, प्रत्येकाच्या घराघरात, प्रत्येकाच्या परिसरात हा आनंदाचा उत्सव असतो. हा केवळ उत्सव नसतो, तर हा विचारांचा उत्सव असतो. इथे विचारांची देवाणघेवाण होते, इथं विचारांचा जागर होतो. अशा वेळी प्रत्येक मंडळ, प्रत्येक विहार, प्रत्येक ठिकाणातील संस्था, शासकीय संस्था, खाजगी संस्था आपापल्या परीनं वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करतं आणि विशेषतः यामध्ये सामाजिक प्रबोधनात्मक कार्यक्रमांना जास्त प्राधान्य दिलं जातं. बांधवांनो, आज तुमच्याशी संवाद साधण्याचं तात्पर्य हेच आहे की मी जोतिराव फुले बोलतोय या नाटकाची आम्ही निर्मिती दोन हजार दोन साली केली आणि तेव्हापासून आज दोन हजार चोवीसपर्यंत नॉनस्टॉप हे नाटक आम्ही सादर करत आहोत. बांधवांनो, मी जोतिराव फुले बोलतोय हे नाटक आम्ही सुरुवातीला एकपात्री स्वरूपामध्ये सादर केलं. याची संकल्पना मूळ रवींद्र चांदणे यांची आहे. रवींद्र चांदणे यांनी याचा एक सीन माझ्याकडून जबरदस्त पद्धतीने बसवून घेतला आणि माझ्या मनात आलं की यस, या नाटकाचं मोठं रूपांतर झालं पाहिजे, मोठ्या नाटकात दोन अंकीमध्ये रूपांतर झालं पाहिजे आणि मी ते केलं. तेव्हा तेव्हापासून आजपर्यंत महाराष्ट्रातील प्रत्येक खेड्यामध्ये जाऊन, प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक वस्तीमध्ये जाऊन, शहरातील प्रत्येक गल्ली बोळामध्ये जाऊन मी याचे प्रयोग सादर केले. तेव्हापासून आजपर्यंत ते नाटक मी अविरतपणे सादर करत आहे. मी जोतिराव फुले बोलतोय हे नाटक आता आम्ही दोन पात्री स्वरूपात करतोय, सावित्रीबाई फुले आणि जोतिराव फुले. हे दोन्हीही कॅरेक्टर असे आहेत की ते एकामेकांपासून वेगळे कधीच मांडू शकत नाही आणि म्हणूनच ह्या दोघांचाही प्रवास एकाच वेळी सांगायला सुरुवात केली. आम्हाला उत्तम प्रतिसाद मिळायला लागला आणि म्हणूनच आम्ही जवळजवळ साडेनऊशे प्रयोग आम्ही केले. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास हे सांगू इच्छितो की काळ बदलत आहे, परिस्थिती बदलत आहे, आपण पाहत आहोत आणि परिस्थितीचं भान ठेवता आपण केवळ जयंत्या साजऱ्या करायच्या म्हणून जयंती साजरी करू नये.
आपल्याला जबाबदारीनं वागायला पाहिजे. आणि मी जोतिराव फुले, मी आंबेडकर बोलतोय यासारख्या नाटकांचं आयोजन आपल्या प्रत्येक भागामध्ये झालं पाहिजे. लोकांनी ते आपल्या काळजावरती बिंबवलं पाहिजे. प्रबोधनाचे कार्यक्रम व्हायला हवेत. आणि म्हणूनच मी जोतिराव फुले बोलतोय ह्या नाटकाच्या माध्यमातून आम्ही हा वसा घेतलेला आहे, तो अविरतपणे चालू ठेवणार आहोत. हे नाटक सादर करत असताना स्टेजवरती जरी दोन कॅरेक्टर असले तरी देखील पाठीमागं मेकअपवाला, लाईटवाला, म्युझिकवाला अशा आमच्या पाच जणांची टीम असते. आणि हे पाचही लोकं ह्या नाटकामध्ये खऱ्या अर्थानं प्राण आणतात. हे नाटक अडीच तास नॉनस्टॉप चालतं, कुठल्याही प्रकारचा मध्ये ब्रेक नसतो. हे नाटक सादर झाल्याच्या नंतर अनेक दिवस आपल्या मनावरती बिंबत राहतं. एखादा चित्रपट पाहिल्याच्या नंतर जसं आपल्या अनेक दिवस ते मनामध्ये घोळत राहतं, तसं हे नाटक पाहिल्याच्या नंतर अनेक दिवस हे मनात घोळत राहतं. आणि मला वाटतं हे आमच्या नाटकाचं यश आहे. मी जोतिराव फुले बोलतो ह्या नाटकामध्ये एकूण सात गाणी आहेत आणि ती सातही गाणी अतिशय जबरदस्त आहेत. ती गाणी सादर होत असताना एखादा चित्रपट पाहिल्याचा आनंद मिळतो. मनुष्य एका जागेवरती बसला की अजिबात उठावंसं त्याला वाटत नाही. म्हणूनच हे नाटक आपण निश्चितपणानं पाहावं. हे नाटक लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत, विशेषतः स्पर्धा परीक्षा करणाऱ्या लोकांना हे अतिशय उपयोगाचं नाटक आहे. असे समाज प्रबोधन कार्यक्रम आपल्या इथं जर झाले तर परिवर्तन व्हायला उशीर लागणार नाही. महात्मा फुलेंचा संपूर्ण जीवनपट आम्ही उलगडवत दाखवत असताना, त्यावेळेची परिस्थिती सांगत असताना लोक हसतात, रडतात, भावनिक होतात आणि कधीकधी स्वतःहून ते घोषणा देऊ लागतात. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करतात. आम्हाला वाटतं लोक त्याच्यामध्ये एकाग्र होऊन जेव्हा हे नाटक पाहतात, स्वतःला त्याचा एक हिस्सा म्हणून समजतात, त्यावेळेस आम्ही मनोमन सुखावतो. हेच आमच्या नाटकाचं यश आहे. हा अनुभव घेण्यासाठी आपण मी जोतिराव फुले बोलतोय हे नाटक आपल्या भागामध्ये, आपल्या विभागामध्ये निश्चितपणाने आयोजन करावं असं मला वाटतं. या जयंतीनिमित्ताने प्रबोधन व्हावं, विचारांची देवाणघेवाण व्हावी, विचारांचा जागर व्हावा आणि त्यासाठी महात्मा जोतिराव फुले बोलतोय हे नाटक सज्ज आहे. माझा number double nine six zero five eight seven zero six nine आणि eight four eight two nine zero eight zero nine zero. आपण मला संपर्क साधा किंवा माझ्याविषयी सविस्तर माहिती फेसबुकवरती, सोशल मीडियावरती उपलब्ध आहे, गुगल साईटवरती आहे. मी आशा करतो की आपण या नाटकाविषयी निश्चितपणाने विचार कराल आणि ह्या नाटकाचं आयोजन कराल. जय भीम.